व्हिडिओसाठी किती मेहनत चालू आहे बघा. पारगावला आलो. पुरीची आईस बनवली बघा. गुड आफ्टरनून गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आता आपण आलोय पारगावमध्ये आणि आपण व्हिडिओची शूट म्हणजे शूटसाठी आलोय. BTS video होणार आहे. तर आपली chandalgang आहे, तिला सबस्क्राईब करा आधी, त्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. साठी किती मेहनत चालू आहे बघा. पारगावला आलोय आम्ही. ही बघा ऍक्टर सगळे इथेच आहेत. वा वा, चिंच आल्या बघा. दिसत नसतील तुम्हाला, आम्हाला दिसताना आम्ही खाणार आहोत ना रे. ये बघ, श्रवण काढील.
पाटील पाटील.
चला chandalgang.
राडा राडा chandalgangचा. चला तर
इकडे बघा, रस्त्याच्या बाजूला आम्ही अशी गाडी लावली आणि इथून शूट होणार आहे, सुरुवात होणार आहे शूटला. हा बघा, आम्ही पारगावकर. हा फोटोशूट. आपलं जे ऍक्टर आहेत ना ते सर्व आतमध्ये बसले ना आणि अजून डायलॉग वगैरे जे आहेत ना ते रिहर्सल वगैरे चालू आहे तिकडं. तर त्याच्या आधी आपण जरा म्हणजे तलाव वगैरे बघून घेऊया. हा पारगावचा तलाव आहे, मच्छी पण भरपूर असते इथं. आणि बघू चला इकडं पाणी बिणी बघू. आहे होड्या पण आहेत, थांबा दाखवते होडी तुम्हाला पाण्यामध्ये. ती बघा त्या साईडला मच्छी वगैरे मस्त मोठी मोठी मच्छी असते. जाला टाकून ठेवलाय बघा. आणि इथं एक आहे बिनकामाची होडी. चला, ती सगळी मंदिराच्या आतमध्ये बसलेली. नाही घेत रे बाबा, अजिबात नाही. अजून काही शूट काय झाला नाही. हे बघा सगळी इथं उभी राहिली. माणसं जराशी कमी पडतात, कुठं बसायचा कुठं काय करायचा डिसाईड करताना जरा जागा, ऊन पण भरपूर आहे, मग कुठं बसतील. जरा इथं सावलीन सेटअप करायचा विचार आहे. बघ खुर्च्या विरच्या लावायला घेतल्या, बायकांना बसायला जागा झाली. हे तल्याच्या बाजूला खुर्च्या लावल्या मस्त. हे बघ आम्ही माणसं पण आणल्या शोधून, जराशी माणसं कमी पडत होती तर त्यांना घेतल्या, त्यांना पण shootमध्ये घेऊ. हाय काय नुसतं थंडा पिऊन चाललाय बस, एक पण अजून शूट झाला नाही बघा.
असं काहीतरी बोला.
लिटल लिटल नाही, काहीतरी व्यवस्थित सांगा, काहीतरी कन्फ्युज झाले नाही बघा.
लग्न झाल्यावर सुधरल.
अरे
मला असं वाटतं अजून थोडा जोर से बोलायला पाहिजे.
एकच आहे ना. नाही नाही.
एक आधी जोरान घ्या जरा. ऍक्शन जोरान व्हायला पाहिजे.
अरे बाबा आई तू
काय नाही बघा, आम्हाला कसा रोल दिलेला बघितलं शोभतं का असं? आम्ही कोणती लग्न मोडली पण नाही.
अरे जरा ट्राय करते ना आता.
ट्राय करा. इकडे बघा या बसल्या, म्हणजे आम्हाला पण इथंच बसायचं आहे, पण संचिता आहे ना डायलॉग कसा बोलायचा तो ट्रायल दाखवतो एक जरा श्रवणला. आली हा, ये लवकर. आली.
अरे आई, तू इथं कुठं?
हा, इकडंच आहे. कशा काय काम काढलं?
तुझा गाव आहे का ह्यो?
हा, यो माझा गाव हा.
अरे बाबा, कामच झालं आता. मला एक, अरे आई, मला एक पोऱ्याची चौकशी करायची होती.
काय काम काढलं? अरे मा कशामुळे दोघं तरी प्रश्न विचारले.
यो सगळा डायलॉग
कोणतं पोरग?
तो पिंट्या पिंट्या बोलता ना तो पाटील त्याची.
आहे, श्रवणचा आहे. मी शिकवते. काय नाही भेटायचं तुला,
अगं बाई, त्याला बघायला आलत.
हा.
अगं ते तर दिवसभर फिरत, कामाला नाही,
त्याच्यात कलर आहेत.
अरे देवा,
धंद्याला नाही, पोरीला घेऊन फिरत, पेतय.
दारू पितय, पोरीने घेऊन फिरतोय.
असं हे बाबा बाबा नाही मला लागेल, समजला का?
हा, असं आहे. तर तुम्ही चौकशी करा.
अशी ऍक्शन पाहिजे.
असे ऍक्शन पाहिजे बघा.
हा, साधा काय का बाई पाटील हा.
हा. करते का परत?
नवलवचं पॅकेट दे.
करते का परत?
आता काय परत करायला लागेल.
हा, ओके, चला परत परत.
कशी
तुम्ही केली तशी त्याला कशी जमायची?
गावाला काही खबर आहे का नाही आपले?
ए बाला, काय काम काढला?
अरे अरे तू बरा झाला भेटली.
काय काम काढलं इकडं?
काय नाही, या पोळ्याची चौकशी करायची होती जरा.
काय नाव आहे त्याचं?
पिंट्या पाटील.
अरे ते दिवसभर पेतय, पोरीला घेऊन फिरतय, एवढं आहे हो,
काय?
अरे तर पोराने हिंडतोय.
ते काम नाही करत.
हा का?
तुझं पोर बहीण आहे.
हा बहीण आहे, कालच बघायला आलता.
हा, अजिबात नको देऊ, चांगली चौकशी कर.
आम्ही चांगला समजून तुला बघ तुझ्यावर.
बरा झाला आया भेटली. आता मी काय गावात गेलो असतो. बरा झाला भेटली.
चौकशी कर आणि मग दे, पण आम्ही सांगते.
बरा झाला भेटली. हा हा.
अरे आपण का वाईट नाही सांगला त्याला, चांगलाच सांगला.
चांगलं सांगितलं.
मग लगीन मोराचं काम आपलं आहे.
बघला कसा काम दिला आम्हाला.
आता तू स्टार्टिंग पासून comedy बघून तर जमाचा नाही.
मग
आता चान्स डबल चांगले नसतील तर डबल घ्या माझा बाबू.
नाही तर comedy
आली दुसरी पोर बघायला. इथला मोडला लग्न ना ना. यांच्या जवळची आम्ही बॅट मागतो, खेळायला देत नाही बघा.
बघा द्या जरा. ए बाबा दे.
रिक्वेस्ट करा रे. काय नाही, इथं बरं जरासं क्रिकेट खेळू आम्ही.
तर काही बारीक परत येत नाही केलेला असा.
असं होतं मग काय.
चला
अरे किती रुपये घ्याल?
मग 150 रुपये देते तरी ऐकत नाही पोरा.
नवीन बॅट भेटल द्या. बघलं कसं पोरं आहेत. थांब, यांना जरा जास्तच घेते.
साले झूठ बोल रहे हैं हमको.
अरे कितना पैसा लोगे एक बैट का?
अरे झूठ नहीं बोल रहे.
एक बॉल का कितना लोगे?
325.
150 रुपये दे रहे तभी भी नहीं मान रहे.
टाकरे आला डिक्कीन.
टाका टाका.
करायचे. नंतर कलर सोडून नाही एक्सपिरियन्स आहे. बाबू जाऊ दे फास्ट तरी.
पोल्या.
पोल्या गडीला भितोरिया इला मानू निघून घेतोय
अरे तिकडे जायचंय.
हे बघ, आम्ही चाललोय रिक्षाने आता.
मंगळपारा ना.
गाव जरा चेंज करतोय.
हिला मानू रे त्याला
आता पिठोरी यायचा मान द्यायला लागले बघा. हे बघ जतीन, इधर देखो ना.
हिला गणपती देवाला ग मानू, गणपती देवा.
हे बघ, जतीन आहे, दादा आहे, संचिता आणि वहिनी.
आणि
चाललो.
गाईस, तर आता आमची एक शूट पहिल्यांदा रुपालीनेच माती खाली हा.
सुप्रिया कॅमेरामॅन.
का
पहिल्या शूट मध्ये रुपालीनेच माती खाली आणि तो जरा शूट थोडा लेट झाला.
आता गाईज मला सांगा तुम्ही, मला शूट काय होता, काय सीन होता, काय सांगितलं ना. मी डायलॉग माझा राहतील का?
सीन मध्ये टकली लपवता नाही आली.
आम्ही बिना
अय्यो गाईज, मला टकली बोलतोय, बरोबर आहे का सांगा.
त्याला थांबव इथे.
अगं भये भये भये
थांब रे भैया, भैया रुको 2 मिनिट. त्याला पण बसून
बाबा, भैयाला पण घ्यायचा वाटतंय.
याला भैया चलो
काय करशील काय याच्या काय
अरे काही नाही, त्याशी काय करायचं.
भैया, तो थोड़ा आगे ला, गाड़ी का कलर जाएगा, थोड़ा आगे ले गाड़ी.
शेंगा गाडी नाही बेल. चला उतरा, बघू काय शूट करायचं इथं आता. इथं जाम जांभला आल्या, जांभला पाडतो, या अजून आली नाही माणसा.
हवा येला या आयो ये ना इकडे ये आयो इकडे ये.
आणि इथं बेल आहे, बेल त्या आईला पण घेताय बघ ना दादा.
राहू दे, राहू दे, म्हणता
बघा गाईज, माणसा कमी पडताना तिथं भैयाला थांबवलंय. अशी चांडाल आहे ती, चांडाल गँग.
chandalgang.
त्यांना माहित आहे, गाईजला माहित आहे चांडाल गँग. एक गाडी आपली तिथं थांबली बघा, ती सगळी इकडे येतील. हा चला, ये या साईडला जाऊ. चला बसाल कुठं आता तुम्ही? त्यांना जांभलीचा झाड भेटला, आता जांभला पाडायला लागली बघ ना. आता की कुठं बसाल इथं? हा या एक कट्ट्यावर बसा इथं. भैया पण बसलाय बघा.
भैया माझ्या उरला बसलाय.
मग या आई पण आल्या शेजारच्या, त्यांना पण घेऊन आलोय ना. हे काय गंदा काम झालं इकडे बघा, कपडे बिपडे काय बदलवून या आता
याही बदलवून ना दिला माझा शूट नाही तरी शूट करायला सांगता. काही आपण काही पण रोल देता,
असं ना. ही बघा, ही मम्मी आहे, मम्मी गेली.
काही पण रोल देता.
कसलं पण रोल, कोण पण काय पण. ही बघा, चला कुठं थांबा, इकडं चाललोय मला.
हा बघा हे रोड
काय काय करता काय तुम्ही?
जांभलं.
जांभलं पाडतं, जांभलं बघा काही जांभलं आहे, दिसणार नाही तुम्हाला, आम्हालाच दिसणार फक्त. अगो बाबा, यो जतीन आहे आणि सार्थक आहे, दोघा जांभला पाडाचं काम करतात बघा. अजून शूट अर्धा बाकी आहे.
आणि एक पण जांभळा नाही लागला, पडला कच्चा पडला.
काय नाही, हा एक गुचका पडला पाहिजे डायरेक्ट. गाईज आम्ही जांभला काढली आणि मस्त गोड आहेत, त्यांना परत पाठवले जरा जांभलावर काढून या खाऊ. आणि इथं शूट चालू आहे बघा, पाठी बघा इथं सगळी बसल्याने यांचा शूट म्हणजे सीन आहे एक, तो होईल. त्याच्यानंतर आम्ही परत करंजाडा. हे बघ दादा आलं चौकशी करायला. आणि इकडे बघा इथं जरासा शूट चालू आहे. अरे बोला
बोला.
मुलीचे वडील मुलाची मदत करायला लागले.
पिंट्या पाटील नाव आहे मुलाचा, पिंट्या पाटील कसा मुलगा आहे?
झाली
मी त्याचा
काय कमाल चालू आहे बघा. याई आंबा मी पाडून आणलं, जांभला आणली आम्ही ना, याई आंबा आणलं बघा. होय
नमस्कार.
होय सार्थक, हे कच्च विच्च आंबा खाता. हे बघा गाईस, माझा पण आहे पिकलेलं, आई उचललं.
चला शूटिंग वाले.
तुला नको रे, तुला नको.
ए, जात ना, बस ना तिथं, काला नखरा करतो उगाच.
आता मध्ये नका येऊ.
बघू श्रुती दे ना, तो फोडलाय तो.
हे दे रे मला पण, मला पण दे.
जा ना पटकन.
ज्ञानीची काढा. हे बघ कसा आंबा फोडलाय
पबजी खेळत बस ना खोली मान घालून तू. धर जा.
यानी. हे बघ बांबूचा फटका दिला आणि आंबा फोडला.
ओय बाबू, एक मिनिट जा ना, जा.
हे बघ दादा आलं परत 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 दादा आलं. हे बघ इकडं चाललाय शूटाचा.
तीन मुली कवर.
याची एक उपट टाक पहिले, याची एक उपट टाक. हे बघ गाडी आली, थांबा थांबा.
हे गाडी आली इकडनं.
हे जांभला जांभला आला मरणाची जांभला बाहेर ठेवणार. गाडी आल्या, गाड्या येतात ना मध्ये म्हणून.
यांना जाऊ दे, साईड वा.
हे गा आता वरती इकडं.
जांभलं जांभलं वरती कुठं यय
ते पिंड्याचीच आहे ना ती फक्त चौकशी लास्ट गाडी घालायला पाहिजे होती जरा.
हा
ए लगा. अगं बाई बांबू गेला कुठं?
अगं बये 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 वरतीच राहिला.
अटॅकला झाला कल्याण.
त्याला तुझा घ्या काय ते डबल डबल
आता आता कशी भेटायची खायला? जांभला काय देत नाही.
आता
वरल्या साईडला आंबा आहेत, आपण चढतो बघा.
ही चढायला चालली बघा. आता हिच्याशी चढून होतंय का नाही बघू आपण.
पडलो तर झलकाला या.
ए आलू ग.
काढाय पुढचं वय.
अरे तुम्हाला माहिती नाही ती.
हा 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 पडशील तर दगड दगड बिगड लागल, एक दगड लागल तर.
या कोण चालला गाडी देवराज?
कपला निघली हवा.
अजून वरती जायचं ना?
नाही रे चढायला जमत.
ए मला येते का बघू दे.
ये चल. सगळं आंबाईच पाडणार आहे आता.
टांगऱ्यात पाण्यातच नाही.
फुकटची शायनिंग चालली गाईज. पलाली बघा. हाय हाय हाय, देवा. ती तिकडे सगळी जांभला शूटिंग तशीच ठेवली बाजूला आणि जांभला पाडायला लागली सगळी. गाईज बघा ना, ओढणी माझ्या गल्यान टाकून ही आंब्यावर चढतं.
डोल्यान घाण गेले,
हिला काय आंबा निघणार आहेत का?
आंब्याची डोल्यान घाण गेली गाईस बघ.
आंबाच गेला अक्का, तो मी काढताय आता. काय गरज होती, शायनिंग मारत होती.
झोंबाला शायनिंग थोडी तो बनती है, जवान है अभी.
हा आता बघा ना, पाठी आहे ना, व्हिडिओ शूट सगळे थांबवलाय. व्हिडिओ शूट काय करत नाही आणि आंबा ना जांभळं पाडाचा या चाललाय, म्हणजे खायला भेटत नाही ना आम्हाला, म्हणून आम्ही आलो.
नाही, आता त्यांच्यावर आपण भडकू चल, म्हणजे ती पटपट.
पटपट हा पटापट आपला शूट होईल पूर्ण.
आता दोनच सीन झाले शूट, अजून किती शूट व्हायची बाकी आहे?
गाईज अजून पूर्ण व्हिडिओ शूट करायचे, दोनच सीन झाले ना आमचं आणि त्यासाठी भरपूर टाइम केला आई. या नाही तर जांभला दिसली ना म्हणून सगळी आली ना. आम्ही बोललो थांबू नका, तरी काय ऐकली नाही थांबासाठी.
मला तर एकच जांभूल भेटला खावाला.
ही बघ ओढणी माझ्या गल्यानं उभी गेली, उभी नाही टाकली.
हा असं
<laughs>
मग मला एकच जांभूल भेटला खावाला.
गाईज मी एक आंबा खाला आणि दोन दिलेली चिरकी पिरकी.
ती आता पाडतील, आम्ही खाऊ आणि नंतर जाऊ. आता कुठं कसं सीन आपण करायचं आहे?
आता आपले रूम वर करू करंजाड्यात.
आम्ही दोन गावा चेंज केली, पारगाव आणि दापोली.
दापोली.
आता करंजाडा
आता करंजाड्यामध्ये सेक्टर चेंज करू आपण.
आणि अजून कोणता गाव बोल ना.
हा घ्यायचं अजून सरप्राईज.
आंबा, हा सरप्राईज राहू दे, नंतर सांगू आम्ही.
हा
जिथं जिथं जाऊ ना तो गाव पण दाखवू आणि गावातली लोक आली तर आली, कशी आम्ही घेतली ना मग अशा भैया बिया सगळं घेतलं.
बायांना पण सोडायचं नाही.
चला
आजी बरोबर बोलताय.
हे बघा, या आजीला घेतली आई शूटसाठी.
आम्ही बोलून काय फायदा आहे?
कसलं डायलॉग भारी मारताना.
एक नंबर.
या ना, घ्या एक सीन द्या, चला त्यांना एक दिला सीन या ना.
आम्ही पण बघतो, मी पण स्वतःचे बघतो. आजी आम्हाला एक पोरगा, काय पोरगा का पोरगी बघ,
हा मुलग्याची चौकशी करायची आहे.
मुलग्याची चौकशी करायची आहे गावामध्ये.
बरं झालं तुम्ही सांगला.
इथं एक सीन होईल, तिसरा सीन इथं गाडी जवळ करणार आहेत. हे बघ दादा, दादाना सीन दिला मस्त.
हो पाहुणा कुठं?
ते पेंट्याची चौकशी करायला आलतो.
तो पिंट्या तो कालच पोरगी घेऊन फिरवता गाडीवर.
बरं सांगला तुम्ही.
लई चंडाळ पोरगा आहे तो.
बरं.
चला मग मी येतो, लई काम आहे.
परत सीन चुकला जरा, दादाही घाई केलं.
1 2 3.
ओ पाहुणा कुठं?
हो, पेंट्याची चौकशी करायला आलतो.
तो पिंट्या कालच पोरगी घेऊन फिरत होता गाडीवर.
हां, हो, बरं सांगितलं तुम्ही.
लई चंडाळ पोरगा आहे तो. माझ्यासोबत दारू पितो, उगीच माझी एवढी दाढी नाही वाढली.
ठीक आहे.
ठीक आहे, चला मग मी येतो.
बाबा अजून अजून आपल्या याच्या व्हिडिओ मध्ये नवीन नवीन माणसं यायला लागले ना जरा.
comedy इकडे अरे comedy इकडे. सबस्क्राईब केला का आम्हाला पहिला?
चॅनलला आधी सबस्क्राईब करा तुम्ही, काय बाकी नंतर बघा.
नाही केला. नाही चॅनलला सबस्क्राईब केला ना तुमचं फोन बाबा कसा
ए त्यांना कुठं माहिती, त्यांना आता ते भेटले, पहिल्यांदा भेटले आपल्याला.
अरे पण स्टेटसला आहेत ना ते मोबाईल मध्ये माझे फोन उघडा
असं का? चला सबस्क्राईब करून घे, चल मोबाईल असला तर डायरेक्ट जबरदस्ती का ओट.
बंदच असतं फोन. कोणता उघडा? कुछ भी नाही,
हे बघ किती जबरदस्ती चालली.
कुछ भी. मग आपल्या माणसानं अशी जबरदस्ती नको करायला. हा वेल डन वेल डन. नाही तुम्ही काय मोबाईल.
रिक्षा भली आणि मी भला.
हा यांचा
काहीतरी 500 500 वाटा.
बाईने
हे बघू बाबा, चॅनलला सबस्क्राईब करायसाठी जिथं बघावं तिथं याला स्कॅनरच निघतोय बाहेर.
स्कॅनर काढा, स्कॅनर.
मारला चांडाल.
बाबा या मराठी लेखन आहे.
गाईज आम्ही आलो आता करंजाड्याला ना, आमचे डोकऱ्याची दाढी बिडी सगळी गेली आता, झाला जवान आता.
झाला जवान,
जवान आहे मी आता, जवान आहे.
आता काय सीन आहे तुझा?
नाही.
आता काय नाही.
आता काय नाही, आणि लग्न मोरला नाही बसला आता गप. ही बघ आता एक रिक्षा यायची अजून, 2 3 3 गाड्या आहेत आपल्या, इथून येईल आता. मग ती सगळी आली का परत इथे एक शूट घेऊ. आणि व्हिडिओ शूट करून झाली तर जेवायला बसली. जी जेवली नव्हती ती आता जेवतील ना अर्धा सीन नंतर.
ए आपला.
आपल्याला आंबा
आमचे पप्पानी गणपती आणलाय.
हा नंतर नंतर. हे बघ डॉगी, हे बघ कसं बसले. ए थांबा, आम्हाला काय ने ने गाईज, यो नुसता चाटाला येते गाईज.
श्रवण पण बसलाय जेवायला बघा. हे बोल आपला.
घूंघट की आड़ से दिल भर का.
राहू दे, जा तिकडं गाली जाऊ. आता इथं सीन होईल, पोरी बघाचा कार्यक्रम इथं होणार आहे ना. तर आता पोर दाखवाचा कार्यक्रम होईल चाललाय. हा, स्वराचा पण एक सीन आहे ना, स्वरा देवांश आहे आणि स्वरा आहे, यांचा दोघांचा पण एक सीन होणार आहे.
यांना जमते का नाही तुम्ही उलटे बहीण आहे ना पोरीची, तुम्ही सगळा विचारतो.
आणि इकडे डिस्कस चाललाय जरासा.
चौकशी करायला
मग चौकशी राहू दे, तरी बहिणीच आहे ना. इथं आल्यावर तुम्ही नाव बिव सगळा विचारताय ना.
नको तो मग ती दोघांची ती.
हा
मी इकडून आहे ना.
ए, त्यांची सोबत पाहिजे ना कोणतरी, दोघात कशी येतील?
मग बहिणीच एक आहे, भाऊ हे आहे.
तो
मला शाळेची बहिणी दाखवा.
कोणला
पोरे आलाय. नाही, तुम्ही पोरगी आहेस, पोरगी.
पण आता मला काय लांब सांगायचं त्याला मग काय.
हे बघा आई, इकडे बघा, आमचा सीन आहे. याला माणसं कमी पडल्या, मला आईच बनवली पोरीची. कशी दिसतं सांगा कमेंट करून. बघा भारी ना. आमची पोरी येते इथे आहेत ना, माणसं कमी पडल्या आणि मला पोरीची आईच बनवली. बघा कशी दिसते सांग, कमेंट करून सांगा जरा. डापणी मी नंबरचा चष्मा दिलाय बघा ना, मला काही दिसत नाही, पण ऍडजस्ट करू आता आम्ही ना बाई. बघ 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 ना, सांगा कसं कमेंट करून.
वन, तुम्ही पुरे थोडी काल काल येता का मग नाही, तुम्ही इथं डायरेक्ट बोलता,
नाही, आम्ही इथून सेकंदानंतर
इथं शूट चालू आहे.
मग काल येता, मग मला गोष्टी काले काले मग मला नाही बोलायचं.
हा हा, समोर या, समोर या, समोर या. चला.
1 2 3.
कवा जमेल याचं लगीन? मला तर कंटाळा आलाय पोरी बघून. मग काय, आपली आज खूप वैतागली ती पोरी याच्या सोबत बघायला जाऊन जाऊन. आता तरी जमल तर बरं आहे.
देवा, इथं तरी जमू दे.
जमल, चल.
नको इकडं, इकडं नको.
ऍक्शन.
पाहुणे या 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 पाहुणे या. या, बसा बसा.
साईडला.
नाही उठायचं, फक्त मोबाईल दे.
जा, मी बोलेन ना.
देवांश मोबाईल घे बरं.
तू फक्त यात बोल. अरे हे पोऱ्याला नीट बघ, नाही तर लगेच
थांब, शूटिंग कर.
नाही नाही, तू आता काहीच नको बोलू, फक्त ही मोबाईल दे.
बोलेल दादा. ना झाला नाही ना तो. हे पोऱ्याला नीट
चालू ते.
बोलू ना मी.
बघतो.
हा, परत.
मग बोलले काय?
Roll camera action.
दे त्याला नीट बसव, लगीन जमाचा नाही माझा.
अरे मोबाईल. अरे राहू दे, पोरा बारकी अशीच करतात. राहू दे.
मग गेम
गेम आहे, घे.
नाही, कुठे आहे? जाऊ जाऊ.
बसू दे.
Camera action.
अरे दिदे, त्याला नीट बसव, लगीन मोरील माझा.
अरे राहू दे, लहान पोरांचा तसंच असतं, चंडालगिरी करताना ती.
घे बघ.
राहू दे, राहू दे, आता झाला शांत.
लगीन मोरील.
तो बघ दीदीने गेला तू पोर बघ आता.
ओके, बस.
आई.
बाबा, चष्मा तरी घाला हो.
हा, दिसतंय, कमी दिसतंय.
कमी दिसत ना जरा.
अ, थांबा ना.
नमस्कार पाहुण्यांनो.
ठेव तो मोबाईल.
अरे बाबा, ही पिली का नाही?
अरे काय?
नाही, जरा कमी दिसत ना पोरी, चष्मा पण वरती लावला.
रामदे रामदे, घाला घाला.
बसा बसा, तुम्ही बसा. डोले, पाणी घेऊन ये डोले, ए डोले.
अरे पोर बैरी बिरी नाही ना?
असा नको बोलू, लगीन जमाचा आहे.
असं आहे का? राहू दे म्हणजे. ए, बाजूला व्हा, पारशी म्हणा.
त्या पोरी पण लय मस्ती करतात. पाहुण्यावर तुम्ही बसा हा, मी पोरींना जरा आतमध्ये घेऊन येतो.
नीट जा, नीट जा.
पाणी दे बाई ना.
तिकडे घे सगळी.
ए, बाजूला व्हा, पारशी म्हणा.
दे बाई पाणी यांना. पाहुण्या हो, पोरी जरा लय मस्ती करतात, त्यांना बघून येतो. हा.
नीट जा हो.
हा, दे बाई हा पाणी. चला ग, चाललो गाईज, आता आपण इथून निघणार आहोत.
अरे तू चाललीस कशाला? अजून दोन पोरी बघायच्यात आपल्याला, अर्ध शूट बाकी आहे.
गाईज, दोन पोरी बघायच्या असतील ना, त्या कुठल्या आहेत तर त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा, चांडाल गँगवर.
हा, ते तर बरोबर आहे.
सस्पेन्स ठेवलाय आम्ही जरा आणि जरा उशीर झाला, म्हणजे आता 7:30 वाजल्या, तर आपण इथून निघणार आहोत.
हा, थोडासा पाहिजे.
आणि यांची व्हिडिओ चांडाल गँगवर जाऊन बघा नक्कीच आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपली व्हिडिओला पण करा.
हा, बाय.
<laughs> चला, बाय बाय.
मध्ये आला पाहिजे
नको तो जास्त म्हणा फुलते.
गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल आणि चांडाल गँगला सबस्क्राईब करा.
हाताना भरल्या नाही हिरव्या बांगड्या.
बांगड्या ग हळदीच्या, हळदीने भरलाय पातल बायचा पातल ग लग्नाचा, 2 दिवसाचा
दादासाठी एक लाईक.
अशी आम्ही मज्जा करतो भरपूर शूटिंग करताना, सगळी फुल एन्जॉय करतात.
आईस बायची सासरा गो जन्माचा, दिवसाचा बापूस बायचा फिरत जन्माचा.
ही व्हिडिओ तुम्ही चांडाल गँगवर, म्हणजे चांडाल गँगला सबस्क्राईब करा आणि बघा. अजून व्हिडिओ काय झाली नाही शूट. दादा जाम खुश आहे ना दादा?
ओके, धन्यवाद.
चला, लाईक करा, शेअर
शेअर करा,
आणि रुपाली भास्करला पण सबस्क्राईब करा.
करा.
शेअर करा, शेअर करा.
हा, चांडाल गँगला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. आपला BTS ब्लॉग आहे आणि comedy video.
आणि जर कोणाला चंडाल गँगमध्ये ऍक्शन करायची असेल, कुठला रोल पाहिजे असेल
हा,
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
तर कमेंट करून सांगा आणि आमच्या ग्रुपला जॉईन व्हा.
बाय
जॉईंट व्हा.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.